शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी तिळाचे संपूर्ण व्यवस्थापन, ज्यामध्ये विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपण पेरणीपासून ते काढणीपर्यंतचं सगळं व्यवस्थापन, ज्यामध्ये लागवड, पाण्याचे व्यवस्थापन, फवारणीचे व्यवस्थापन, अंतर, त्यानंतर वाण याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, तीळ पिकाची लागवड ही जानेवारी महिन्याच्या शेवटी किंवा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा जास्तीत जास्त फेब्रुवारीच्या 15 फेब्रुवारीपर्यंत लागवड ही करता येते. शेतकरी मित्रांनो, तीळ पिकाचा कालावधी हा 85 ते 90 दिवसाच्या दरम्यान आहे. शेतकरी मित्रांनो, तिळामध्ये 50% तेलाचे प्रमाण आहे. हे सर्वाधिक तेल असलेले पीक आहे. तीळ उत्पादनामध्ये भारताचा सर्वात पहिला क्रमांक लागतो, म्हणजे जास्तीत जास्त उत्पादन तिळाचे हे भारतामध्ये घेतले जाते. त्यानंतर आपण कोणत्या जाती प्रचलित आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यामध्ये आपण सर्वात पहिले PDKV म्हणजे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने शिफारस केलेल्या जाती, ज्यामध्ये सर्वप्रथम AKT 101, तसेच AKT 102 आणि PKVNT 1191 ह्या विद्यापीठाने शिफारस केलेल्या जाती आहे. त्यानंतर आपण खाजगी कंपनीच्या जातीसुद्धा आहे, ज्या जास्तीत जास्त शेतकरी लागवड करतात. त्यामध्ये वेस्टर्न 11 ही सर्वात जास्त चालणारी, खास करून विदर्भाच्या भागामध्ये खूप जास्त लागवड या जातीची केली जाते. त्यानंतर दप्तरी 22 नंबर ही सुद्धा विदर्भाच्याच भागात आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात लागवड केली जाते. त्यानंतर श्वेता, इंडो G2, JLT 408, Gujarat G2, Dinkar, Paras 2, green gold, Yashoda Moti, Navkar या सगळ्या खाजगी कंपन्याच्या जाती आहे. यापैकी कोणतीही एक जात तुम्ही तीळ पीकसाठी घेऊ शकता. त्यानंतर लागवडीचे अंतरमध्ये आपण दोन यामध्ये अंतर बघणार आहोत. एक म्हणजे सर्वात प्रथम ज्यांची भारी जमीन, काळीची जमीन आहे त्यांच्यासाठी लागवडीचे अंतर हे 45 सेंटीमीटर बाय 10 सेंटीमीटर, म्हणजे दोन ओळीतले अंतर हे 45 सेंटीमीटर आणि दोन झाडातले जे अंतर आहे ते 10 सेंटीमीटर असले. त्यानंतर ज्यांची हलकी जमीन असेल किंवा मध्यम जमीन असेल त्यांनी 30 सेंटीमीटर बाय 15 सेंटीमीटर, म्हणजे दोन झाडातील अंतर हे 30 सेंटीमीटर आणि दोन बियातील अंतर हे 15 सेंटीमीटरच्या दरम्यान जातं. फक्त शेतकरी मित्रांनो, पेरणी करत असताना तीळ हे बी 2.5 सेंटीमीटरपेक्षा जास्त खोल जाणार नाही, याची काळजी आपल्याला पेरणीच्या वेळेस घ्यायची आहे. यानंतर आपण बियाण्याचा एकरी प्रमाणाचा जर विचार केला तर त्यामध्ये आपण 1.25 किलो ते 1.5 किलोच्या दरम्यान प्रति एकरी बियाणं आपल्याला तिळाचे घ्यायचे आहे. त्यानंतर बीज प्रक्रिया करताना आपण याला तिळाला रोको, ज्यामध्ये थायपोनेट मिटेल 30% आहे, तर 3 ग्रॅम प्रति किलोप्रमाणे बीज प्रक्रिया करायची आहे. ज्यामध्ये 5 मिली पाणी घेऊन आपण रोको 3 ग्रॅम टाकून प्रति किलो बियाणाला आपण बीज प्रक्रिया करू शकतो. यानंतर तणनाशकाच्या नियंत्रणासाठी, तसे तर तणनाशक तीळ पिकासाठी नाही आहे, पण जे उगवणीपूर्व तणनाशक आहे, म्हणजे जसं तुमची तिळाची पेरणी झाल्यानंतर 48 तासाच्या आत या तणनाशकाची फवारणी करू शकतो. ज्यामध्ये UPL कंपनीचे दोस्त सुपर, ज्यामध्ये पेंडामिथिलिन हा घटक आहे, याचा 700 मिली प्रति एकराप्रमाणे वापर करत आहे. फक्त शेतकरी मित्रांनो, ही काळजी एवढीच घ्यायची आहे की हे पेरणी केल्यानंतर 48 तासाच्या आत आपल्याला याची फवारणी करून घ्यायची आहे, ज्यामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण हे 150 लिटर प्रति एकराप्रमाणे घ्यायचं आहे आणि 700 मिली हे दोस्त सुपरचे प्रमाण आपल्याला घ्यायचे आहे. त्यानंतर पाण्याचे व्यवस्थापन तीळ पिकाला करत असताना एक सुरुवातीला आपण पेरणीबरोबरच पाणी देऊन द्यायचं आहे. त्यानंतर 10 ते 12 दिवसाच्या दरम्यान आपल्याला तीळ ह्या पिकाला पाणी देत राहायचे आहे. तसेच जमिनीच्या व्यवस्थापनानुसार सुद्धा यात बदल करू शकतो, पण 10 ते 12 दिवसाच्या दरम्यान आपल्याला तिळाला वरचेवर पाणी द्यायचे आहे आणि स्प्रिंकलरच्या साहाय्याने पाणी द्यायचे आहे. फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की तीळ या पिकामध्ये पाणी जास्त साचून राहिले नाही पाहिजे. तसेच तीळ हे पीक फुलावर असताना आणि बोंडावर असताना पिकाला ताण पडला नाही पाहिजे, याची सुद्धा आपल्याला पाणी व्यवस्थापन करताना काळजी घ्यायची आहे. यानंतर खताच्या व्यवस्थापनामध्ये आपण पेरणीसोबत 14-35-14 किंवा 12-32-16 किंवा DAP यापैकी कोणतीही एक एकरी एक बॅगप्रमाणे खत देऊ शकतो. त्याच्यासोबत आपण लिंबोळी प्लेन 2 बॅग याच्यासोबतच मिक्स करून आपल्याला द्यायचं आहे, कारण की तीळ हे पीक अन्नद्रव्याला खूप जास्त लागते, त्यामुळे याच्यासोबत आपण लिंबोळी पेंडाची सुद्धा शिफारस करत आहे. त्यानंतर खताची दुसरी मात्रा ही तीळ हे पीक 1 महिन्याच्या दरम्यान असताना 25 ते 30 किलो युरिया हा द्यायचा आहे. त्यानंतर कीड व रोग व्यवस्थापनामध्ये तीळ पिकावर प्रामुख्याने मावा, तुडतुडे, पांढरी माशी ह्या किडी दिसून येतात. तसेच रोगामध्ये मर रोग, खोड व मूळकूच, अनुजीवी करपा, पर्णगुच्छ, भुरी यासारखे रोगसुद्धा दिसून येतात. त्याच्या नियंत्रणासाठी आपण 3 फवारणीचे व्यवस्थापन करणार आहेत, ज्यामधलं पहिला आपण पहिली फवारणी 30 ते 35 दिवसांनी, त्याच्यानंतर दुसरी फवारणी आहे 50 ते 55 दिवसांनी, तसेच तिसरी फवारणी आहे 60 ते 65 दिवसांनी. ह्या फवारणीमध्ये आपण आपल्या व्यवस्थापनानुसार बदलसुद्धा करू शकतो किंवा रोग असेल तरच फवारणी घेऊ किंवा नाही घेऊ. तर हे फवारणीचे व्यवस्थापन आपण जसे जसं आपण तीळ पीक लागवण झाली त्यानुसार सुद्धा करू शकतो. शेतकरी मित्रांनो, तीळ लागवडीबद्दल ही माहिती उपयुक्त वाटत असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. तसेच तीळ किंवा इतर पिकाविषयी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.